दार्जिलिंगमधील एका महिलेवर तिच्या मित्राने दिल्लीत सात दिवस बलात्कार केला. आरोपीने पीडितेला केवळ मारहाणच केली नाही, तर तिच्यावर गरम डाळ टाकून टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला. दिल्लीतील नेबसराय पोलीस स्टेशनमध्ये एक फोन आला. यात एका महिलेला तिच्या पतीकडून मारहाण होत असल्याचे सांगण्यात आले होते. यानंतर पोलिसांचे पथक घटनास्थळी पोहोचले. तिथे पीडित महिलेची सुटका करून तिला एम्समध्ये दाखल करण्यात आले. महिलेच्या शरीरावर वीस जखमांच्या खुणा आढळून आल्या. पोलिसांनी आरोपीला अटक केली. पारस वय अठ्ठावीस असे आरोपीचे नाव असून तो मूळचा उत्तराखंडचा असून दिल्लीतील एका हॉटेलमध्ये स्वयंपाकी होता. तिला नोकरीसाठी बंगळुरूला जायचे होते. तिची ट्रेन दिल्लीतून जाणार असल्याने तिने पारसला भेटायचे ठरवले. मात्र पारसने तिला जाऊ न देता आपल्यासोबत ठेवले आणि तिच्यावर अत्याचार केला. आरोपी विरुद्ध I P C कलम तीनशे तेवीस, तीनशे शहात्तर आणि तीनशे सत्याहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.